हिंगोली जिल्ह्यातही मुसळधार पावसामुळे शेतपिकांबरोबरच घरांचं देखील नुकसान झालंय. कळमनुरी तालुक्यातील कोंढूर इथं नदीच्या पुराचं पाणी शिरलं, त्यातच घरांची पडझड देखील झाली. त्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यात काल मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जे नदी आहेत, ओढे आहेत, संपूर्ण तुडुंब भरून वाहू लागले होते. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती देखील निर्माण झाली होती आणि याच पावसामुळे जे आहे ते अनेक नागरिकांचे जे संसार उघड्यावर पडलेले आहेत. आपण बघू शकता, मी सध्या कोंढूर डिग्रज या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी या पावसामुळे जे आहे ते शेतकऱ्यांचे घर पडलेलं आहे आणि या पडलेल्या घरामध्ये जे आहे ते शेतकऱ्याचं संसार उपयोगी जे साहित्य आहे ते दबून गेलेलं आहे. त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, ज्वारी असेल, गहू असेल, यासारख्या अन्नधान्य सुद्धा या घरामध्ये दबून गेलेले आहे. त्यामुळे कुठेतरी शेती पिकांचं त्याचबरोबर घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर सकाळपासून जे आहे ते हे गावकरी या ठिकाणी हे पडलेलं घर जे आहे ते निस्तारलेलं दिसून येत आहे. आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण हे घर पडलेलं आहे आणि याच्या खाली साहित्य होतं, घरातलं संसारोपयोगी साहित्य होतं. आपल्यासोबत या घर मालक आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे आणि कसं नुकसान झाले, कशामुळे नुकसान झालं?
हे पाऊस सततच्या पावसामुळे कंटाळून तुम्हाला सांगतो, पाऊस भरपूर पडायला, दररोज पाणी चालू आहे एनी टाइम सर. मुसळधार पाऊस चालू आहे. आम्हाला काहीच करता येईना झालं या पावसामुळे. इतका पाऊस झाला, प्रशासनाचा अजून आम्हाला काहीच नाही, मदत नाही, अजून काहीच नाही. खाण्यापिण्याचा प्रश्न आमचा चेक गेलेला आहे, माल गेलेला आहे, शेतातलं सगळं बी भरण, हरभरा, हळद सगळं धिंगाणा झालेला आहे. तुम्हाला सांगतो, काहीच राहिलं नाही शिल्लक.
बरं, काल कशी परिस्थिती गावामध्ये?
गावामध्ये भयानक परिस्थिती, वातावरण चौकून येडा पडलेला आहे गावाला, एवढी इतकं भरपूर पाऊस झालेला आहे सर. जीवन आमचं विस्कळीत झालेलं आहे आज रोजी.
बरं, कोणती नदी आहे तुमच्या गावातून वाहणार?
हो. कयाधू, कयाधू.
बरं, कसं पाणी होतं काल?
भयानक पाणी होतं सर.
बरं, या घरात काय काय दबले आता?
चक संसार उपयोगी सगळे भांडी बिंडी चक चक पूर्ण टोटल काहीच राहिलं नाही. फक्त योगायोग चांगले समजा की बा जीवित हानी झाली नाही.
बरं, इथे जर बघायला लागलं त्या घरामध्ये काल जे आहे ते 7 ते 8 जण नागरिक या ठिकाणी वास्तव्यास होते. मात्र आपण जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या घराचा मलबा जे आहे ते या ठिकाणी दबलेला आहे आणि या नागरिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रशासनाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी आला नसल्याचे या नागरिकाकडून सांगण्यात आलेलं आहे. यामुळे मोठं नुकसान या ग्रामस्थाचं झालेलं आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.